Hi friends, welcome back to Trendy Fashionista. वटपौर्णिमेच्या सणाला प्रत्येकीलाच नेहमीपेक्षा हटके आणि सर्वांपेक्षा सुंदर दिसावं असं वाटत असतं. सर्वच महिलांकडे अनेक वेगवेगळ्या पॅटर्न, फॅब्रिकच्या आणि रंगाच्या कॉम्बिनेशन असलेल्या साड्या पाहायला मिळतात. पण सणाच्या दिवशी नेमके कोणत्या पॅटर्नची साडी नेसावी हेच समजत नाही. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण Vatpurnima special sari look ideas पाहणार आहोत. कांजीवरम सिल्क साडी सगळ्यांनाच नेसायला आवडते, कारण सिल्क फॅब्रिकमध्ये असलेल्या सुंदर साड्या कोणतीही सणावाराच्या दिवसांमध्ये अतिशय उठावदार दिसते. जर तुम्हाला लाईटवेट साडी हवी असेल तर तुम्ही ऑर्गॅन्झा साडी नेसू शकता. वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही बनारसी सिल्कची साडी नेसू शकता. अशा साड्या खूपच रिच आणि रॉयल दिसतात आणि सध्या बनारसी सिल्क साड्यांमध्ये भरपूर नवनवीन डिझायनर पॅटर्न देखील उपलब्ध आहेत. साडीतील लुकवर तुम्ही केसांनी सिंपल बन किंवा मेसी बन हेअरस्टाईल करू शकता. वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही नऊवारी लुक करू शकता. भरजरी दागिन्यांचा साज तुम्हाला या साडीतील लुकवर करता येऊ शकतो. तसेच वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही पैठणी साडीत अस्सल मराठमोळा लुक करू शकता. पैठणी किंवा काठपदर साडीतील लुक आणखी आकर्षक दिसण्यासाठी या साडीवर तुम्ही आरीवर्कचा किंवा कॉन्ट्रास्ट कलरचा ब्लाऊज ट्राय करा. खूपच उठावदार आणि सुंदर दिसतो. पैठणी साडी ही मुळातच सुंदर असते, त्यामुळे या साडीवर हलका न्यूड मेकअप लुक नक्की ट्राय करा. तसेच पैठणीऐवजी तुम्ही सुंदर काठापदराची साडी देखील वटपौर्णिमेला नेसू शकता. सुंदर काठाच्या काठपदर साड्या नेसल्यानंतर रिच आणि खूप सुंदर दिसतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी अतिशय सुंदर असे पारंपरिक लुक दाखवलेले आहेत, ते तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी नक्की ट्राय करू शकता. जर पारंपरिक साड्यांना मॉडर्न टच हवा असेल तर तुम्ही साडीवर स्लीवलेस ब्लाऊज घालू शकता आणि गळ्यात पारंपरिक दागिन्यांऐवजी तुम्ही फॅन्सी ज्वेलरी घालू शकता, जसे की चोकर, बीड्स ज्वेलरी. पारंपरिक साडीवर फॅन्सी ज्वेलरी घालून तुम्ही पारंपरिक साडीमध्ये मॉडर्न लुक करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.